इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या बाजारपेठेत द गीत इलेक्ट्रॉनिक्सनं आपला वेगळा ठसा उमटवलाय. कोडोली आणि फुलेवाडी इथल्या शाखांना मिळालेल्या प्रतिसादानंतर आता द गीत इलेक्ट्रॉनिक्सची ओढ्यावरील गणेश मंदिराजवळ तिसरी शाखा सुरू झाली आहे. अल्पावधीत या शाखेलाही चांगला प्रतिसाद मिळतोय. नवरात्र उत्सवानिमित्त गीत इलेक्ट्रॉनिक्सद्वारे विविध ऑफर्स जाहीर झाल्यात. दहा हजाराच्या खरेदीवर तीन हजार रुपयांचा mixer, T V, fridge, A C, washing machine, geyser, fan, oven अशा वस्तू होलसेल दरात उपलब्ध आहेत. तसंच एक्सचेंज ऑफर देखील उपलब्ध आहे. कोल्हापुरातील इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रातील अनुभवी उज्ज्वल जयस्वाल यांनी द गीत इलेक्ट्रॉनिक्स या शोरूमची सुरुवात केली आहे. कोडोली आणि फुलेवाडी इथल्या शाखांसोबत आता उमा टॉकीज रोडवरील ओढ्यावरील गणेश मंदिराजवळ तिसरी शाखा सुरू झाली आहे. या शाखेलाही ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद लाभतोय. नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून द गीत इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीनं ग्राहकांसाठी विशेष ऑफर जाहीर झाली आहे. त्यामध्ये कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या दहा हजार रुपये किंवा त्यावरील खरेदीवर तीन हजार रुपये किमतीचा मिक्सर मोफत दिला जातोय. शिवाय L E D T V, fridge, washing machine, A C, mixer, geyser, fan यांसारखी उपकरणं होलसेल आणि बाजारभावापेक्षा माफक दरात मिळतात. विक्री पश्चात सेवा हे या शॉपीचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळं द गीत इलेक्ट्रॉनिक्समधून खरेदी करणं नक्कीच फायद्याचं आहे. ग्राहकांच्या सोयीनुसार फायनान्सची सुविधा आणि जुन्या वस्तूंच्या बदल्यात नव्या वस्तूंची खरेदी करण्याची सुविधा इथं उपलब्ध असून गीत इलेक्ट्रॉनिक्सच्या ऑफर्सला ग्राहकांचा जोरदार प्रतिसाद मिळतोय.